जर आम्ही ठाकरे बंधूंशी युती केली तर उत्तर भारतीय मतदार मुंबईमध्ये जो पन्नास टक्क्याहून अधिक आहे तो एकत्र नाही आहे विसरा. म्हणजे उत्तर प्रदेशचा मतदार, बिहारचा मतदार, राजस्थानचा मतदार, मध्य प्रदेशचा मतदार हा एकत्रित नाहीये. पण सगळे मिळून जर टक्केवारी काढली तर मराठी मतदार हा काही लोक अजून मानतात की पस्तीस ते अडतीस टक्क्यामध्ये आहे. माझ्या मते तो आणखीन कमी झालेला आहे. पण हिंदी भाषिक असं म्हणा, हिंदी भाषिक मतदार, उत्तर भारतातून येणारा मतदार मुंबईतला हा जवळजवळ साठ टक्क्याच्या घरात गेलेला आहे, पन्नास टक्क्याहून अधिक तर आहेच, याविषयी काय शंका नाहीये. अशा वेळेला काँग्रेसने जर ठाकरे बंधूंशी युती केली तर हा सगळाचा सगळा मतदार भाजपच्या पारड्यात जाऊन पडू शकतो. तो धोका आम्ही का पत्करावा? काँग्रेस नेत्याला मी असं विचारलं की या उत्तर भारतीय मतदारांपैकी किती टक्के मतं तुम्हाला मिळणार आहेत किंवा मिळाली आहेत पूर्वी, तर त्यांचं असं म्हणणं होतं की अगदी तुम्ही धरा की वीस टक्के मतं मिळाली असतील आम्हाला किंवा दहा वीस दहा वीस टक्के जी काय मतं मिळाली असतील. आम्ही जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंशी युती केली यावेळेला तर ही मतं सुद्धा भाजपकडे जातील. म्हणजे भाजप जवळजवळ शंभर टक्के उत्तर भारतीयांची मतं घेईल. मग आम्ही जर वेगळे लढलो तर भाजपची मतं कापू शकू. हे किती खरं आहे मला माहित नाही, पण हा त्यांचा युक्तिवाद होता की आम्ही भाजपची मतं कापली, भाजपच्या उत्तर भारतीयांची मतं दहा वीस पंचवीस टक्के कापली तर त्याचा फायदा हा अप्रत्यक्षरित्या उद्धव आणि राज ठाकरेंनाच होणार आहे, हे लक्षात घ्या. आमच्या जागा फार वाढतील असं आम्हाला वाटत नाही. एकतीस जागा होत्या, पस्तीस होतील किंवा कमी झाले तर पंचवीस होतील, पण त्या आमच्या जीवावर आलेल्या जागा असतील. आणि निवडणुकीनंतर जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी मदत लागली तर आमचे पंचवीस तीस नगरसेवकही महत्वाचे ठरू शकतात.